नमस्कार मित्रांनो, DS news मराठीमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण जर पाहिलं तर राज्यभरामध्ये विविध शेतकरी नेते, शेतकरी पुत्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांच्या समर्थनामध्ये लढत आहेत. सरकारने जे काही शेतकऱ्यांना वचन दिलं होतं ते वचन न पाळल्यामुळे विविध जिल्ह्यामध्ये आंदोलन, लक्षवेधी, विविध जिल्ह्यामध्ये कोणी विहिरीमध्ये आंदोलन करते, कोणी झाडावर आंदोलन करते, कोणी हनुमान आंदोलन करते, वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन होत आहेत. आणि आज त्याच पद्धतीने हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकरी कर्जमाफी संदर्भात आंदोलन झालेलं आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी या संदर्भात आंदोलन झालेलं आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात आंदोलन झालेलं आहे. आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी जे काही शेतकऱ्यांच्या विरोधातली भूमिका त्यांनी जे काही आता बोलत आहेत त्याच्या विरोधामध्ये, त्यांच्या बोलण्याच्या विरोधामध्ये त्याच्या संदर्भात आंदोलन सुरू झालेली आहेत. जोडेमारो आंदोलन झालेलं आहे. आपल्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर कदम आहेत. कर्जमाफी संदर्भातली तुमची काय भूमिका आहे?
माझी एवढीच भूमिका आहे कर्जमाफी संदर्भात की जे शेतकऱ्याकडे कर्ज आहे तर या शेतकऱ्याला कर्जबाजारी बनवणारं हे सरकार आहे. आयात निर्यात धोरण, 22%, 12 टक्क्यापासून 22% GST, पुन्हा त्याच्यात अवकाळी पाऊस, गारपीट, वारा, याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान तर व्हायलेच. त्याच्यापासून या सरकारनं लावलेली GST, खताचे बी बियाण्याचे भावामध्ये वाढ, शेतकऱ्याच्या मालावर बंदी, आयात निर्यात धोरण, कांदा पहा आता कांद्याची काय अवस्था आहे.
सरकारची कर्जमाफी संदर्भातली भूमिका आहे की सरकारनं म्हणलेलं आहे, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितलेलं आहे पुढच्या 2 दिवसामध्ये कर्ज भरा. तुम्ही कर्ज भरणार आहात का? सांगितलं त्यांनी.
2 दिवसामध्ये आमचं एवढंच म्हणणं आहे की यांनी जे 70-72 हजार कोटीचा घोटाळा केलाय, यांचा कित्येक वर्षाचा कालावधी लोटून गेलाय, त्याला 72 हजाराच्या घोटाळा पुन्हा सरकारमध्ये जमा करता येणं आणि आम्ही आमच्या अवकाळीमुळे आमच्या अतोनात असणार म्हणजे या ठिकाणी अवस्था झालेली आहे शेतकऱ्याची अशी बिकट. आणि 2 दिवसात आम्ही शेतकरी कर्ज का कुठल्याच प्रकारचं कर्ज भरू शकत नाहीत. आमच्या मालाला भाव द्या, आयात निर्यात धोरण.
कृषी मंत्र्यांनी एक वक्तव्य केलेले की तुम्ही शेतकरी लोक कर्ज काढता, कर्ज काढून ते शेतीच्या कामासाठी उपयोगी वापरत नाहीयेत, तुम्ही तुमच्या लेकरांचे लग्न करता, साखरपुडे करता. त्यांनी असं वक्तव्य केलेलं, त्यांना तुमचं उत्तर काय असणार आहे?
कृषी मंत्र्याला माझं उत्तर एवढंच आहे की कृषी मंत्र्याला मुलं बाळ लेकी बाळी काही आहेत की नाही? शेतकऱ्याच्या लेकीचे लग्न शेतकऱ्याला करावं लागतील की नाही, का तसेच ठेवायचे? साखरपुडे शेतकऱ्याला करावं लागतील की नाही? लग्न करावं लागतील की नाही? का कर्जबाजारी झाला त्या शेतकऱ्याने लेकरं बाळ सोडून द्यायचे बिगर लग्नाचे? माझं एवढंच म्हणणं आहे की शेतकऱ्याला त्याच्या त्याच्या पद्धतीनं साखरपुडे करावंच लागतील. काही नाही केलं तर त्याची शेती विकून सुद्धा करते आणि पुन्हा नाहीच भेटलं तर शेतकऱ्याचे पोरं मरायले तर शेतकरी राहिले तर आणि कृषी मंत्र्याचं हे बेताल वक्तव्य याला कुठेतरी लगाम पाहिजे की नाही बोलण्याला? या शेतकऱ्याविषयी बोलते हे मंत्री.
जे कृषी मंत्र्यांच्या विरोधात जोडेमारो आंदोलन केलेले कृषी मंत्र्यांना तुम्ही, या जोडेमारो आंदोलनाची भूमिका काय होती?
आम्ही निषेध केला, त्याच्या बोलण्याचा निषेध केला, कारण त्याला सत्तेवर गेल्यानंतर अहंकार आला. अशा प्रकारे आम्ही त्याच्या बेताल वक्तव्याचा निषेध केला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घोषणा केली होती कर्जमाफीची. अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची घोषणेची तरतूद झाली नाही. आणि आता ते म्हणतात की आम्ही पुढच्या 5 वर्षामध्ये, आमचं सरकार 5 वर्ष आहे, पुढच्या 5 वर्षामध्ये कर्जमाफी करू.
हो, 5 वर्षामध्ये पुढच्या करू तर आमचा कर्जाचा डोंगर वाढत चाललाय. 1 लाख कर्ज काढलेला शेतकरी कुठं 4 लाख कर्जाचा बोजा त्याच्या उरावर बसलाय. आणि हे अगोदर घोषणा केल्या की आम्ही कर्ज माफ करू. त्यामुळं शेतकरी त्या ठिकाणी थोडा हे झाला की बाबा कर्ज माफ व्हायले. आणि आज कर्जाचा बोजा वाढल्यानंतर तुमचं 31 तारखेपर्यंत कर्ज भरा, हे कुठला न्याय आला सरकारचा? हे असे खोटे आश्वासन देऊन एकतर शेतकऱ्याची लूट करण्याचं धोरण या सरकार राबवावं लागले.
बँका आता शेतकऱ्यांना कर्ज भरा अशा नोटिसा पाठवत आहेत. आता या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांकडे तर पैसे नसणारच आहेत.
नाही.
बरोबर. मग आता या परिस्थितीमध्ये आता बँका शेतकऱ्यांना नोटीसी पाठवत आहेत, कोर्टामध्ये शेतकऱ्यांना हजर करत आहेत. मग आता शेतकऱ्यांनी पैसे कुठून आणायचे?
शेतकऱ्याजवळ आता रुग्ण काढल्याशिवाय पर्याय नाही, कारण शेतकरी सगळीकडून नागवा झालाय. या सरकारनं नागवं केले, भावा आयात निर्यात धोरणानं या सरकारच्या शेतकऱ्याला नागवं केले. एवढ्या शेतीचे असणारे म्हणजे रासायनिक खताचे, बी बियाण्याचे भाव वाढवून ठेवले.
पीक विमा भेटलाय का? पीक विमा?
पीक विमा मिळालेला नाही.
नुकसान भरपाई?
आतापर्यंतच्या शासनाच्या ज्या ह्या सगळ्या योजना आहेत, ह्या योजना सुद्धा शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही. ह्या सगळ्या भूल थापा देणाऱ्या योजना.
जातात कुठे योजनेचे पैसे?
योजनेचे पैसे याचा जर अहवाल जर काढला तर किती टक्के योजना आहेत की इथं सर्व शेतकरी म्हणे शेतकऱ्याचं उत्पन्न दामदुप्पट करू. शेतकऱ्याचं उत्पन्न दामदुप्पट करणं तर सोडून द्या, पण शेतकऱ्याला कंगाल करण्याचं काम हे सरकार करायला लागले.
आता इथून पुढची तुमची कर्जमाफी संदर्भातली काय भूमिका असणार आहे, कशी आंदोलन असणार आहेत?
आता आमचे आंदोलन म्हणजे आज इथून पुढे आम्ही आता ठाम राहणार आहेत. आम्ही आमच्या न्यायासाठी, हक्कासाठी लढून मरू. ही आमची भूमिका ठाम राहणार आहे.